पँथर आर्मीतर्फे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे गौरव पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न. पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना जिल्हा शाखा कोल्हापूर यांच्या वतीने साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी पँथर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष एस आठवले होते. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर शरद गायकवाड यांचे अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र शासनाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेले ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू श्रीपती माने व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार विजेते राजेंद्र घाटगे यांचा सन्मानपत्र, सन्मान चिन्ह, शाल, पुष्पगुच्छ व कोल्हापुरी फेटा बांधून जाहीर नागरी सत्कार करण्यात आला.